जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 21 मे इसवी सन 1649 कान्होजी जेधे काकांना स्वराज्यात पाठवले. स्वराज्य संकल्पक राजे शहाजीराजे यांनी कान्होजी जेधे यांना स्वराज्यात पाठविले. स्वराज्य संकल्पनेचे जनक राजे शहाजीराजे यांनी कान्होजी जेधे नाईक यांना स्वराज्याच्या पुढच्या हालचालीसाठी व राजे शहाजीराजे यांचे पुढचे मनसुबे पार पाडण्यासाठी पूर्ण तयारीनिशी पुण्याकडे अर्थात महाराजांकडे रवाना केले. 21 मे इसवी सन 1672 कुतुबशहाकडून खंडणी घेऊन निराजीपंत किल्ले रायगडी परतले. कुतुबशाहीत सत्ता संघर्ष सुरू होता, त्यावेळी महाराजांनी लगेच निराजीपंत यांना गोवळकोंड्यास रवाना केले. महाराजांनी निराजीपंतामार्फत अबुल हसनाला गादीवर आणण्यासाठी प्रयत्न केला असावा. त्यामुळेच नव्या कुतुबशहाने महाराजांना सालिना 1 लक्ष होनांची खंडणी कबूल केली. इतकेच नाही तर 66,002 नगदी निराजीपंतांसोबत लगेच पाठवूनही दिले. कुतुबशहाकडून 66,000ची खंडणी घेऊन निराजीपंत किल्ले रायगडी परतले. 21 मे इसवी सन 1674 महाराज किल्ले प्रतापगडावरून किल्ले रायगडी परतले. 19 मे इसवी सन 1674 महाराज श्री भवानी 1.25 मन सोन्याचे छत्र अर्पण करण्यास किल्ले प्रतापगडावर गेले होते. महाराज किल्ले प्रतापगडावरून किल्ले रायगडी परतल्याचे वृत्त अलेक्झांडरना कळले. 21 मे इसवी सन 1675 महाराजांनी कारवारचा फार मोठा प्रांत स्वराज्यात दाखल. किल्ले फोंडा काबीज होताच महाराजांनी त्वरेने हालचाल करून कारवार प्रांत जिंकून घेतला. 3000 मराठा घोडदळ व काही पायदळ एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात शिवेश्वर किल्ल्याला वेढा घालून बसले. 26 एप्रिलच्या सुमारास मराठ्यांच्या सेनापतीने कारवारवर हल्ला चढवून तेथे लुटालूट केली. अंकोला व कोंद्रा किल्ल्यांनाही मराठ्यांनी घेरले. मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात 21 मे इसवी सन दरम्यान अंकोला व शेवेश्वर किल्ले मराठ्यांच्या ताब्यात आले. अंकोला येथे झालेल्या लढाईत बाजी सर्जेराव जेधे यांनी तरवारीचा कमाल केली. कोदरा, कारवार हेही महाराजांनी जिंकून घेतले व कारवारपर्यंत विजापुरी कोकण पावसाळ्यापूर्वीच हिंदी स्वराज्यात दाखल झाले. 21 मे इसवी सन 1698 छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी कागलकर घाटगे घराण्यातील राजसईबाई यांना 21 मे 1698 रोजी पुत्रप्राप्ती झाली. नाव संभाजी दुसरा ठेवले. संभाजी महाराजांनी कोल्हापूर राज्याची स्थापना केली. 21 मे इसवी सन 1748 बाळाजींच्या वेळी जयपूर, उदयपूर, जोधपूर, बुंदी, कोटा इत्यादी राजस्थानातील राज्यात विलक्षण अंतर्गत कलहामुळे शिंदे होळकरांविषयी तेथील राजांची मते विपरीत बनली. 1748 पासून दक्षिणेतील घडामोडीत पेशवा गुंतला होता. आसफजाह निजाम अल मुल्क 21 मे 1748 रोजी मरण पावला. तदनंतर पेशवा निजाम संघर्ष पुन्हा सुरू झाला. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर 15 डिसेंबर 1749 नंतर रामराजा नानासाहेबांच्या मदतीने छत्रपतींच्या गादीवर आला. त्याने छत्रपती शाहूंच्या यंदाप्रमाणे बाळाजींच्या हाती सर्व कारभार सोपविला. 21 मे इसवी सन 1786. 21 मे 1786 रोजी मराठ्यांनी टिपूचा बादामीचा किल्ला काबीज करून त्यांच्यावर चांगलीच कुरघोडी केली. ह्या प्रसंगी स्वतः नाना फडणवीस मोहिमेत हजर होते.